काय तुझी यथाशक्तीची काय रखवाली.
आज हे आग्नेवाडीसाठी इलेले भाविकजन दर्शन घेतात गजबा देवीचा, जी मिठबाव आणि तांबडेच्या समुद्रकिनाऱ्यावरची रक्षक देवता म्हणून ओळखली जाणारी ही गजबा देवी.
तर बाबा समर्थाची काय मूळ मायाची मालकी नाही ग्रामदेवता गजभादेव मातेच्या रत्नमूर्ती खेमकर या लेकरू सहकुटुंब सहपरिवार बाय तुझ्या भेटी दिला. भेटी करून असल्या लेकरांची काय तुझी यथाशक्तीची काय रखवाली करून ते पंचतीमूर्ती आज यावेळी मान्य करून घे. तसाच त्या लेकराच्या कुटुंबात जरी काय क्लेश पीडा काय विघ्न असाल तर तुझ्या पाया रूढी घाल. आज त्या लेकराच्या कुटुंबात सुख शांती उभी कर. तसोच लेकराचो तुलो घरचो कुवा चार वर्षे काय मंदी महापुरुष भवानी तशीच ती मर्याद आज त्या लेकरांच्या कुटुंबाकडे उभी कर. त्या लेकरांचा मतला का मतल शब्द. तर बाबा समर्थाची काय म्हणून मालकी ग्रामदेवता गजभादेव माते त्या वराच्या श्री अंबावले ह्या लेकरू बाय तुझ्या भेटी दिला. भेटी.
हां बाबा, हां हां.
भराडी देवी केलेली आमची भक्तजन मंडळी मुंबईसून स्पेशली भराडी देवीसाठी इली आहेत. पण आता कोकणातली जी देवस्थानं आहेत, म्हणजे आता आज इली आहेत ती आमच्या गजबा देवीकडे. तांबळे आणि मिठबावच्या समुद्रकिनारे वसलेली गजबा देवी एक प्रसिद्ध देवस्थान. या गजबा देवीकडे भरपूर प्रमाणात चित्रीकरण झालेलं असतं, बऱ्याचशा सिरियलचा पिक्चरचा वगैरे चित्रीकरण झालेला. ती गजबा देवीचं ह्या ठिकाण सुंदर एकदम समुद्रकिनाऱ्याच्या काठावर असल्यामुळे आणि मंदिर अगदी उंचावर असल्यामुळे नयनरम्य असं देखावा असतं या गजबा देवीच्या मंदिराचं. आणि जागृत देवस्थान धर्मवीर आनंद दिघेंच्या हस्ते या मंदिराचा उद्घाटन झाला होता. सेवक रवींद्र फाटक साहेब यांच्या अथक परिश्रमाने आणि मिठबावच्या ग्रामस्थांच्या परिश्रमाने हे गजबादेवीचं सुंदर मंदिर बांधलं गेलं आहे अगदी किनाऱ्यावरती. काही दिवसातच या परिसराचा मोठा कायापालट होणारा असा बातमी हा की भरपूर चांगली सुधारणा होणारा, सुशोभीकरण होणारा असा ह्या सुंदर मिठबाव तांबळेचा नयनरम्य आणि nisargramya असं ठिकाण गजबादेवी मंदिर. आता मुंबईसून निघालेली ही टूर भराडी देवीसाठी स्पेशल इलेली टूर, मग कुणकेश्वराचा, मग मिठबावच्या रामेश्वराचा, मग मुनग्यातल्या भगवतीचा आणि त्यानंतर ब्रह्मानंद स्वामींच्या मठाचा, त्याचप्रमाणे स्वामी समर्थांचो मठ जो हडीक थंयच्या मठाचं दर्शन घेऊन मग ही भराडी देवी की ही सगळी आमची टूर मुंबईची टूर जाणार असा. तर आता ते निघाले आहेत आमच्या गजबादेवी मंदिराकडसून, आता ते कुणकेश्वराच्या दिशेने जाऊक निघालेले असत. ह्यांचो अभिप्राय जाणून घेऊया, ह्यांका कसा वाटला ह्या गजबादेवीचा मंदिर ता विचार आहे. कसा वाटला हो तुमका गजबादेवीचा मंदिर?
सुरेख.
छान आहे ना, nisargramya अगदी. हा, समुद्राच्या किनाऱ्यात असलेला ही गजबादेवी एक म्हणजे नवसाक पावणारी देवी म्हणून सुद्धा परिचित असा ऐकलास तर तुमका भारी वाटलं ना ह्या बघून? आणि आता आपण जातलो खय कुणकेश्वराच्या दर्शनाक. हा, आमच्या कोकणचा क्षेत्र मानला जाणारा कुणकेश्वराच्या दर्शनाक आता आपण जाणार असो. चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मुंबईसून काल रात्री आम्ही निघालो, जवळजवळ आमका निघाक नऊ ते दहा वाजले आणि मुंबई गोवा किलो मुंबई गोवा किलो आणि जे काय आमका हादरे बसले होत त्या काय सांगू, अक्षरशः काही ठिकाणी रस्तो चिकार खराब झालेलो आहे, डायव्हर्शन आणि खराब झालेलो रस्तो, त्यामुळे बरेचसे वेळ ट्रॅफिकमध्ये आमचो गेलो. थंयसून कसे कसे आम्ही आमच्या तांबर्डेच्या गावात सकाळी दहा वाजता पोचलो, आंघोळ पाणी केली आणि आता देवदर्शनाक निघालो. आणि खरा सांगू, या आमच्या प्रवासाचा सारथ्य करणारो ह्यो आमचो पंकज, म्हणजे रात्रीपासून जागो हा, तो आता जवळजवळ अकरा बारा वाजत दिले तरी पण तो न थांबता न थकता आपली ड्रायव्हिंग करता आणि सुंदर ड्रायव्हिंग, अगदी सेफ्टी ड्रायव्हिंग करीत करीत आणल्यान. आणि असे हे बघा खतरनाक रस्त्यासून जातो आम्ही. ह्यो आमच्या तांबर्डे ते मिठबावकडे जाणारो रस्तो लवकरच ह्यो रस्तो होतलो असा समजला. म्हणजे आमच्या कर्तव्यदक्ष आमदार पालकमंत्री सुद्धा ते नक्कीच लवकरात लवकर ह्यो रस्तो चांगलो करतील आणि तांबर्डे गावच्या ह्या पर्यटनाक नक्कीच चालना मिळतली असं वाटाक लागता.
मिठबाव पंचक्रोशीचा जागृत देवस्थान श्री रामेश्वर मंदिर असं सुंदर मंदिर बांधला गेला आणि अप्रतिम अशी रंगरंगोटी या मंदिरावर आणि छान असं ह्या मंदिर या ठिकाणी बरेचसे भाविकजन जसे कुणकेश्वरच्या यात्रे वगैरे ते सगळे या नेहमी मंदिरात भेट देऊ घेतात रामेश्वराच्या आणि रामेश्वराचं दर्शन घेऊन मग ते भाविकजन आपापल्या कामासाठी निघून जातात. असं हा सुंदर मंदिर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि बघा सुंदर रंगरंगोटी केलेल्या मंदिराची आणि छान असं नक्षीकाम आहे मंदिरावरती. सुंदर असं मंदिर. आता आंगणेवाडीच्या आमच्या जत्रे केलेली ही भाविक मंडळी आज रामेश्वराच्या मंदिराच्या दर्शना केलेली असा. चला, मुंबई सुद्धा आज बऱ्याच दिवसांनी देवदर्शनाला सोबत आहे माझ्याबरोबर. चला, सुंदर रंगरंगोटी केलेलं असं हा मंदिर. शीतलता जी म्हणतात ना ती ह्या मंदिरात आल्यानंतर जाणवतात. ही देवाची पालखी जात ते कुणकेश्वरच्या दिशेने, पण ह्या kunkeshwar कातवांचा जो हापूस आंबो आहे ना तो भारी चवीक असता असं म्हणतो.
एका बाजूला लोड
जशी गाडीतल्या आतल्या भाविकांका भूक लागली तशीच गाडी एक सुद्धा लागली. गाडी एक पेट्रोल भरूसाठी आम्ही थांबलो. तो ह्यो आमच्या मिठबाव कातवनच्या महामार्गावर असलेलो ह्यो एच पीचो पेट्रोल पंप, केसरकरांचो पेट्रोल पंप असं म्हणून म्हणतात. मिठबाव गावात आमच्या जवळ, मिठबावच्या अगदी जवळ झालेलो ह्यो पहिलो पेट्रोल पंप. हा जंगल होता असं म्हणत, पण आता हे लोकवस्ती दाटीवाटीन झालेली आहेत, मोठमोठे बंगले झाले आहेत. त्यामुळे ह्या म्हणजे सुनसान जागेक आता महत्त्व प्राप्त झालेला. आणि हैसूनच बघा मस्तपैकी आपल्या समोर दिसता मिठबावचो आणि तांबळेचो समुद्र किनारा. देवगड हापूससाठी प्रसिद्ध असलेलो कातवण kunkeshwar हो nisargramya गाव. या कातवनवरूनच आपण कुणकेश्वरच्या मंदिराच्या दिशेने चाललो आहोत. कुणकेश्वर यात्रेक रवले चार दिवस, त्यामुळे आतापासूनच भाविक जे आंगणेवाडीचे जत्रेक जे भाविक जन इलेले आहेत ते ह्या कुणकेश्वराच्या दर्शनाक येतात. आणि त्यामुळे आता काय झाला, पार्किंगमध्येच गाड्या हय पार्क करून मग बराच अंतर चालत जाऊचं लागता. थोडीशी प्रवाशांची कुरबुर होता, एवढ्या उन्हात आम्ही चालत कसे जाणार, पण त्याका पर्याय नाही. सुरक्षतेच्या दृष्टीन शासनाचे जे अधिकारी आहेत ते तर जे नियम करतील त्या नियमाचं आपण पालन करूकच होया. हे भाविक जन उतरले आणि आता ते देवाच्या दर्शनाला चालत जाऊ होया असं म्हणतात, त्याप्रमाणे हे चालत चाललेले हत महादेश्वराच्या दर्शनात. हे बघा, अशी खुशी होई म्हणजे चालाचो कंटाळो करता नाही, बरोबर ना भायो? होय होय, देवाचं दर्शन जरा चालतच घेऊ काय काय गो मृण्मयी, बरोबर ना? हा, मग उन्हात तर काय आता काय देव जेवढा कष्ट घेशाल तेवढा देव तुमका प्रसाद चांगलो दितलो. काय झालं की आता हे बराच दूरवर अशी पार्किंग आहे आणि त्या पार्किंग मधून जे प्र भक्तजन चालत येतात ते बराच अंतर त्यांना चालायचं लागतं. आता ह्या आमच्या भक्तजनांची व्यथा मानून काय म्हणताय बोला, की म्हणजे मंदिरापर्यंत चालत जावं लागतं ना, खूप ऊन वगैरे असल्यामुळे काय त्रास होतो का?
आता दुपारचं ऊन आहे खूप आणि यांनी रस्ता मागे खूप पाठीमागे बंद केलाय आणि आम्हाला सिनियर सिटीजन आहेत सगळे गाडीत, आम्ही सगळे चाललोय चालत आणि व्ही I पीच्या गाड्या दारापर्यंत जात आहेत, देवळापर्यंत.
हां हां, हां, अच्छा, म्हणजे सर्वसामान्य लोकांना दूरवर उभं केलं जातं आणि व्ही I P जे लोक आहेत त्यांना जवळ केलं.
हे योग्य नाहीये.
ह्या सगळ्याच मंदिराच्या ह्या सगळ्या व्यथा आहेत. हां, सगळ्यांना सारखाच न्याय आणि जे सिटी वरिष्ठ नागरिक असतील त्यांना तरी जवळपास मंदिराच्या जवळपास जायला दिलं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर आहे ना?
बरोबर.
हां, व्हेरी गुड. चला, याची दखल घेतली पाहिजे ॲक्च्युली प्रशासनाने आणि कमिटीने. कुणकेश्वराची यात्रा येईल, त्याच्यात आजपासून भराडी देवीची सुद्धा यात्रा, त्यामुळे बरेचसे भाविक जन जे भराडी देवी केले आहेत ते भराडी देवीचं दर्शन घेतल्यानंतर ह्या कुणकेश्वरच्या दर्शनात गेलेले असत. आणि मोठी लाईन आहे, जवळजवळ एक दीड तासाची लाईन आहे, तरी भाविक जन उभे आहेत लाईनीमध्ये. दुपारच्या आता जवळजवळ दीड ते दोन वाजले.
आमचं कुणकेश्वरचं दर्शन झालेलं असा. हे सगळे आमचे भाविक मंडळी आता गाडीत बसलेले आहेत. आता थोड्या वेळाने ते जेवक जात आहेत. आचरात जेवणाची सोय आहे, त्यामुळे ही आता सगळी मंडळी जेवक आचरात जातली. मग आचरासून पुढची देवस्थानाकडे पुढे पुढे जातली. तर मायबाप रसिक हो, आजचो ह्यो व्हिडिओ देवदर्शनाचो तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही विनंती असा. धन्यवाद. जय हिंद.